आज मी तुम्हाला तीळकुटातील शेवग्याच्या शेंगाची रेसिपी बनवून दाखवणार आहे. थंडीचा सीझन असल्यामुळे बाजारात भरपूर प्रमाणात शेवग्याच्या शेंगा आल्या आहेत. Shevgyachi sheng ही उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात ही हमखास खावी, त्यामुळे शरीराला उष्णता मिळते आणि हे काळे तीळ शरीरासाठी आणि केसवाढीसाठी खूप उपयुक्त आहेत. तर ही अशी पौष्टिक आणि चविष्ट रेसिपी कशी बनवायची ती पाहूयात. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तीळकुटातील शेंगा बनवण्यासाठी मी या दोन जुड्या शेंगांच्या घेतल्या आहेत आणि या टोटल दहा शेंगा आहेत. आता यांना मी विळीच्या साहाय्याने अशा प्रकारे कापून घेणार आहे. हे पहा, शेंगांना असा थोडासा कट द्यायचा आणि वरची साल अशी खेचून काढायची. आता अशाच प्रकारे या सर्व शेंगा मी कापून घेत आहे. आपल्या सर्व शेंगा कापून झाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या सर्व शेंगा मी एका चाळणीत घेतल्या आणि नळाखाली स्वच्छ धुवून घेतल्या. धुवून घेतल्यामुळे याच्यावरची जी सर्व काही माती असेल ती निघून जाईल. आता एका पातेल्यामध्ये मी या शेंगा घेतल्या आणि शेंगा बुडेल इतकं पाणी घेतलं. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि हाताच्या साहाय्याने हे असं मिक्स करून घेतलं. आता या शेंगांना मी पाच ते दहा मिनिट उकळून घेणार आहे. शेंगा उकळून होईपर्यंत आपण हे तीळ भाजून घेऊया. हे मी दहा रुपयाचे काळे तीळ आणले आहेत आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर हे तीस ग्राम आहेत. या काळ्या तिळांना काही जण कारळे म्हणतात आणि काही जण खुरसणेही म्हणतात. हे तीळ शक्यतो आपल्या आहारात घेतले जात नाहीत, पण हे आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी खूप उपयुक्त आहेत. तर अशा प्रकारे आपण यांचं सेवन करू शकतो. आता या तिळांना मी मीडियम फ्लेमवर भाजून घेत आहे. आता आपण समजायचं कसं तीळ भाजले गेले आहेत, तर यातून चटचट असा आवाज येतो आणि यातून खमंग सुगंध दरवळतो, तेव्हा समजायचं आपले तीळ भाजले गेलेत. आपले सर्व तीळ भाजून झाले आहेत. आता यांना मी एका प्लेटमध्ये काढून मस्त थंडगार करून घेणार आहे. इथे पाच ते दहा मिनिटे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगा शिजल्या आहेत. याचा अगदी गाळ पण नाही करून घ्यायचा. या शेंगांमधलं एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलं आणि यांना एका चाळणीत काढून गार करत ठेवलं. आता आपल्या शेंगा गार होईपर्यंत हे तीळ मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता या तिळाची मी अगदी बारीक पावडर करून घेतली आहे. तोपर्यंत आपल्या शेंगा रूम टेम्परेचरवर अगदी गार झाल्या आहेत. आता आपण ही जी तिळाची पावडर केली आहे ती या शेंगांवर घालायची आहे. आपली पावडर शेंगांमध्ये टाकून झाली. आता याच्यामध्ये मी दोन चमचे हळद टाकत आहे. त्यानंतर यात मी घातली दोन चमचे धणा पावडर आणि तीन चमचे लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. त्यानंतर यात मी घालत आहे एक चमचा किचन किंग मसाला. नंतर यात मी थोडंसंच मीठ घातलं, कारण शेंगा उकळताना मी यात मीठ घातलं होतं. आता हे मिश्रण मिक्स करताना मी यात दोन पळ्या तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळे हा सर्व मसाला शेंगांना व्यवस्थित चिकटला जातो. आता हाताच्या साहाय्याने मी हे सर्व एकत्र करून घेणार आहे आणि अगदी अलगद हाताने चोळून चोळून या शेंगांना मी हा मसाला लावून घेणार आहे. मसाला लावून झाला. आता पुढची कृती पाहूया. आता एका कढईत मी दोन चमचे तेल घातले आणि हे तेल मी हलके गरम केले. हे तेल जास्त गरम करायचं नाही. आता या सर्व शेंगा मी या तेलामध्ये घालून घेतल्या. आता यांना मी एका कालथ्याच्या साहाय्याने हळूहळू परतून घेतल्या. हे परतवताना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची. आता या सर्व शेंगांना मी हलक्या हाताने हळूवारपणे पाच मिनिटे परतून घेणार आहे आणि याच्यावर झाकण नाही ठेवायचे. झाकण ठेवले तर झाकणाला छेद येऊन पाणी शेंगांमध्ये पडेल आणि आपल्या शेंगाला लावलेला मसाला शेंगांपासून वेगळा होईल, म्हणून झाकण न ठेवताच परतायचे. हे पहा, अशा प्रकारे पाच मिनिटे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपले शेंगा किती छान बनवून तयार आहेत.
आता यांना मी एका भांड्यात काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक शेंगेला किती छान मसाला लागला आहे. अशा प्रकारे या शेंगा तुम्ही नक्की बनवून पहा, घरातले सर्व आवडीने खातील. या शेंगा आमटी भात किंवा वरण भाताबरोबर खूप छान लागतात. तुम्हाला ही शेवग्याच्या शेंगांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.